आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या कार्यमुक्ततेचे आदेश प्राप्त. धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या कार्यमुक्ततेचे आदेश प्राप्त झाल्यानंतर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून फटाके फोडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. मुख्य निवडणूक आयोगाकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सदर आयुक्तांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. आयुक्त अमिता दगडे पाटील या फक्त कररूपी मलिदा आणि टक्केवारी घेत असल्याचा आरोप करण्यात आला होता. धुळे शहरात मोठ्या प्रमाणात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. गेल्या 2 वर्षापासून आयुक्त या फक्त टक्केवारी खाण्यातच व्यस्त राहिल्या. धुळेकरांना कुठल्याही प्रकारची मूलभूत सुविधा या ठिकाणी पुरवण्यात न आल्यानं त्यामुळे नागरिक देखील त्रस्त झाले आहेत. आज श्रीमती अमिता दगडे पाटील यांचा कार्यमुक्त आदेश प्राप्त झाल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
ठेकेदार सुद्धा वैतागलेले आहेत, कारण की 35-40% ठेकेदारांना त्या ठिकाणी टक्केवारी द्यावी लागते. अशा परिस्थितीमध्ये धुळे शहराचे आमदार सुद्धा हतबल या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करतोय आणि येणाऱ्या आयुक्तांना आम्ही या ठिकाणी इशारा देतोय की खबरदार, धुळे महानगरपालिकेचे आपण जर सूत्र स्वीकारत असाल तर या शहरामध्ये भ्रष्टाचार आणि टक्केवारी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कदापिही स्वीकार केली जाणार नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.